खरं सांगू का, ही हॉटेलसारखी बनणारी पनीरची भाजी तुम्ही एखाद्याला करून खाऊ घातली ना, ते नक्की विचारणार कोणत्या हॉटेलमधून आणली म्हणून. मग त्यासाठी काय करायचं, एका कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यात बारीक कापलेला कांदा टाकायचा, कांदा छान परतून द्यायचा. कांदा परतला की थोडंसं लसूण आणि आलं टाकायचं. आता बारीक कापलेलं टोमॅटो टाकायचे व टोमॅटो छान परतून द्यायचे. हे सर्व परतलं की मिक्सरमध्ये बारीक करून त्याची छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची. शाही पनीर मसाला यूज करते. यामध्ये थोडी धना पावडर, थोडी हळद व थोडं लाल तिखट आणि मटर पनीर मसाला टाकायचा. आता दूध टाकून हे मसाले त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचंय. तेलामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. आपण बनवलेली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही टाकायची. ग्रेव्ही परतली की त्यात वाटाणा टाकायचा. दुधामध्ये मिक्स करून घेतलेले मसाले टाकायचे व सर्व छान परतून घ्यायचं. ग्रेव्ही परतली की त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. बारीक कापून घेतलेलं पनीर टाकायचं व गरजेनुसार गरम पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं मीठ आणि कोथिंबीर टाकायची. भाजीला छान टेक्स्चर यावं म्हणून भाजलेल्या काजूची पेस्ट मी यामध्ये टाकते. आता थोडीशी दुधाची मलाई टाकायची व बारीक गॅसवर 10 मिनिट भाजी छान शिजून द्यायची. म्हणजे आपली टेस्टी पनीरची भाजी तयार असेल.